तुकाराम महाराजांच्या मंदिराचा प्रवेशद्वार. हा टीका लावला म्हणजे आता आपण पूर्ण varkari झालो आम्ही तिघे पण. आता मेन पालखी जी आहे ती आपल्या समोर आहे, येते ती हळूहळू. दिंडीमधल्या सर्व लोकांचं जेवण बनवायचं इकडे महिला मंडळांचं काम चालू आहे. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सध्या आहे माझ्या बहिणीच्या घरी देहूला. हा बघताय मागे श्रेयस आपला भाचा, हा आपला दोन तीन व्हिडिओमध्ये आहे अगोदर. आणि आता मी देहूला काय आहे तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळालंच असेल. तर आज एकवीस जून दोन हजार बावीस आणि आजच्या दिवशी देहूमधून तुकाराम महाराजांची पालखी निघणार आहे. पंढरपूरकडे तिचं प्रस्थान आहे. तर ह्या पालखीचा जो सोहळा आहे, प्रस्थान सोहळा, तो पाहण्यासाठी मी आता मुंबईवरून इकडे आलो आहे देहूला. कारण एक तो सुरेख सोहळा असतो तो. आणि पालखीला इथे बऱ्याच गावावरून दिंड्या वगैरे आल्या छोट्या छोट्या, बऱ्याच लांब लांबच्या गावावरून, म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक इथे ह्या dindi मध्ये शाम dindi मध्ये सहभागी होण्यासाठी आलेली आहेत. आणि तसंच आपण पण ही dindi बघण्यासाठी इथपर्यंत आलो आहोत. आणि आज एकवीस जून आहे, तर आज काय असं एकवीस जूनला
पालखी
palkhi prasthan नाही, आज एकवीस जून आहे. तर आज एकवीस जूनला असतो आंतरराष्ट्रीय योगा डे. तर सर्वांना योगा डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा योगा डे आपण महा भारताने सुरू केलेला योगा डे आहे. हा दोन हजार पंधरापासून आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी हा योगा डे आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून एकवीस जून हा साजरा करण्याचं सुरू केलेला आहे. तर त्याबद्दल पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला आता इकडे बऱ्याच, म्हणजे तुम्हाला तर मागे दिसतंय की नाही माहीत नाही, तिथे बघा पाठीमागे बरीच लोकं जमा आहेत. ही परभणी साईडवरून आलेली आहेत, ही dindi आली आहे परभणीवरून, लोकं आलेली आहेत सर्व ह्या देहूमधील dindi मध्ये सहभागी होण्यासाठी. आणि इथून ते आता पंढरपूरपर्यंत चालत जाणार आहेत. आषाढी एकादशीला ही पालखी पोचते पंढरपूरला. तर चला आपण पण आता या सोहळा बघूया आणि मी पण तुम्हाला ह्या ह्या आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सोहळा दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण खूप गर्दी आहे, म्हणजे हजारो लोक आहेत इकडे. हळूहळू ती लाखो पण होतील, कारण छोट्या मोठ्या दिंड्या रस्त्याने पुढे पुढे एकमेकांना भेटत जातात, या dindi मध्ये सामील होत जातात. तर बरीच लोक आहेत, तर कितपर्यंत आपल्याला शूट करता येईल माहीत नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. चला तर मग आता आपण जाऊया dindi मध्ये, dindi बघायला कशी आहे ती. आणि बघा अशा ह्या दिंड्या गावागावावरून इथे आलेल्या आहेत देहूमध्ये. तर आता हे dindi चं पूजन चालू आहे. आता थोड्या वेळात dindi इथून निघणार आहे, म्हणजे आपल्या देहूमधनं. आणि त्याच्या अगोदर ह्या दिंड्या एक दोन दिवसापासून इथे मुक्कामी आलेल्या आहेत, तर त्यांचंही आज पूजन चालू आहे.
नाही पडत.
कुठल्या गावावरून आले तुम्ही?
बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड.
हां, तर हे जिल्हा बीडमधनं आले dindi घेऊन आपल्याकडे. आणि कधीपासून आले तुम्ही इकडे?
एक आम्हाला बारा तेरा वर्ष झाला आता.
नाही, आता इथे कधीपासून आले?
काल आलो होतो आम्ही प्रस्थानला प्रस्थानला
हां, कालपासून इकडे dindi हा प्रस्थानासाठी का? आणि दहा बारा वर्षापासून तुम्ही रेग्युलर येतात. तर मला वाटतं मागचे दोन वर्ष नसतं जमेल, जमलं नसेल यायला कोरोनामुळे, पण दहा बारा वर्ष झाले तुमची dindi अविरत चालू आहे.
हो, रेग्युलर आहे. मस्त. हो हो, कोरोनामुळं. हो, अविरत अखंडपणे
हां, आणि फक्त कोरोनामुळे थोडा ब्रेक पडला, पण यावर्षी जरा डबल उत्साह असेल.
उत्साह, डबल उत्साह.
हां, सर्वांचाच.
वारकऱ्यांच्या जीवनामध्ये पंढरपूरची वारी म्हणजे एक आत्मीयतेचा विषय आहे, आषाढी सोहळा. आणि जसं की दिवाळीच्या सणाला एक मुलगी माहेरला जाण्यासाठी आसुसलेली असते, तसं भगवान पंढरीश परमात्म्याचे varkari हे आषाढी वारीसाठी जाण्यासाठी आतुर असतात.
हां,
आणि दोन वर्षाचा काळ गेल्याच्यानंतर कोरोनाचा, यावर्षी डबल उत्साहामध्ये varkari यावर्षी जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये पंढरीश परमात्म्याच्या दर्शनासाठी आनंदाने जात आहोत.
ओके, thank you.
Ramakrishna.
Pundalika Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गणेश्वर भगवान की जय.
Tukaram Maharaj जय की जय. आणि दिंडीमधल्या सर्व लोकांचं जेवण बनवायचं इकडे महिला मंडळांचं काम चालू आहे आणि ते सर्वांचं जेवण बनवलं जातं. किती लोक असतील हो ताई तरी पण? एक शंभर एक लोकांचं जेवण बनवणं इकडे चालू आहे. रात्री आपण ह्यांचंच जेवण जेवलो आहे, ह्यांना ह्यांना माहीत नव्हतं मी आलो ते. आणि आता सर्व मंडळी आता जेवण वगैरे करून आता इथून हळूहळू यांचं प्रस्थान होईल पंढरपुराकडे. हे बघा, आता हा मोठा स्टोव तुम्ही घेऊनच जाणार का? ओके, म्हणजे तुमची गाडी आहे का सोबत? ओके, म्हणजे हा हा बघा मोठी शेगडी आहे ना, अशीच हे लोक घेऊन पंढरपूरपर्यंत जाणार आहेत. म्हणजे जिथे जिथे मुक्काम होईल तिथे स्वतः जेवण बनवायचं आणि खायचं आहे.
आणि हे बघा तुम्ही, हे दिंडीतली सर्व लोक आज सकाळच्या जेवणासाठी बसलेली आहेत. आता जेवण वगैरे करून इथून त्यांचं सर्वांचं प्रस्थान होणार आहे पंढरपूरच्या दिशेने. फोटो फोटो काढायचे.
पुंडलिक पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय.
गणेश्वर भगवान घ्या.
आणि ते बघा किती लोक जमा आहेत, दिंड्या किती दिंड्या इथे जमा आहेत. हे सगळे लांब लांबच्या गावावरून आलेत. आता आपण देहूच्या गाथा मंदिराजवळ आहोत आणि इथे बऱ्याच दिंड्या थांबलेल्या होत्या, छोट्या छोट्या दिंड्या ज्या लांब लांब गावावरून आलेल्या आहेत. सांगली, सातारा, बीड, नंदुरबार वगैरे बऱ्याच जिल्ह्यामधून येतात या, म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून. आणि हे बघा आता हळूहळू ह्यांचं प्रस्थान सुरू झालेलं आहे. आता पालखी निघणार आहे, अकराच्या आसपास पालखी निघणार आहे इथून. आणि आता हळूहळू यांचं प्रस्थान सुरू झालेलं आहे. हे पण निघालेत आता ह्या दिंड्या. आणि ह्या सर्व आता त्या आपल्या मेन दिंडीमध्ये शा सहभागी होऊन सर्व मिळून एकत्र एकत्र मिळून सर्व आता निघतील इथून देहूवरून. आणि मुक्काम दर मुक्काम करत करत आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचतील. आणि दाजींनी आता आपल्याला माहिती दिली की इथे ह्या देहूमध्ये दोनशे त्र्याहत्तर दिंड्या आलेल्या आहेत आणि त्या सर्व दिंड्या आता या पालखीसोबत पंढरपूरला निघणार आहेत. हे बघा, महिला पुरुष सर्वजण आहेत या दिंडीमध्ये. आणि आता आपण पण चाललो आहोत ही पालखी बघायला, देहूची पालखी बघायला आपण पण निघालो आहोत. माझ्यासोबत श्रेयस आहे, दाजी आहेत, पुढे चाललेत. आणि बरीच लोक आहेत इथे, हजारोच्या संख्येने लोक इथे आहेत, दिंडीत सहभागी होण्यासाठी आलेली आहेत. तर हे बघा किती भाविक चालत निघालेत आणि असेच चालत चालत पंढरपूरपर्यंत पण जाणार आहेत. आपल्याला पण ह्या वर्षी ह्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा योग आलाय. आणि ही बरीच लोक बघा चालत निघाली आहेत. अजून पालखी निघाली नसावी, अकरा वाजले नाहीत अजून, अकरा वाजता निघणार आहे पालखी. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे वारकऱ्यांसाठी टॉयलेटची वगैरे व्यवस्थित सोय केलेली आहे देहूमध्ये इकडे, म्हणजे वारकऱ्यांसाठी बरीच सोय आहे इकडे. आणि हे इकडे जे तुम्हाला दिसतंय हे आहे भक्त निवास आणि हे आहे ते वैकुंठ मंदिर. आता गाथा मंदिर, वैकुंठ मंदिर यांचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. आज आपण पालखीसाठी आलो होतो, पहिला आपण पालखीचंच दर्शन घेऊ.
बीज तुका तुकाराम बिजल.
हा हा त्यानंतर कधीतरी येऊन आपण असं सेपरेटली आरामात त्यांचे वेगळे व्हिडिओ बनवू. हे बघा, हे सगळे कशा ना भजन कीर्तनाच्या तालात रंगले आहेत सगळे भक्तगण. हे बघा, तर ही पालखी आली आहे ते तालुका माजलगाव, जिल्हा बीडमधनं आणि दिंद्रुडमधून
हर हर महादेव dindi.
हर हर महादेव dindi. आणि खूप उत्साहाचं वातावरण आहे आज द- देहूमध्ये ही dindi निघताना इथून, कारण दोन वर्ष कोरोनामध्ये ही दिंड्या कुठल्याच निघू शकल्या नव्हत्या. आणि हे बघा, आपण पण मस्त आता हे झालो, खरोखर वारकरी झालो आहोत.
खरोखर वारकरी झालो.
हा टीका लावला म्हणजे आता आपण पूर्ण वारकरी झालो. बघा, आम्ही तिघे पण मस्तपैकी टीका वगैरे लावून या दिंडीत, टीका लावल्याशिवाय वारकरी वाटणार पण नाही ना. दिंडीत सामील व्हायचं तर टीका लावलाच पाहिजे. ही दिसते ते तुम्हाला इंद्रायणी नदी आणि इथे वारकऱ्यांच्या आंघोळ वगैरे चालले जे आता आलेत ते. आणि बघा अजून एक dindi इथून येते या इंद्रायणीच्या पुलावरून. हे बघा, अशा ह्या दिंड्या येतच असतात इथे देहूमध्ये आजच्या दिवशी. आणि हे बघा, आहे तुकाराम महाराजांच्या मंदिराचा प्रवेशद्वार. हे बघा, अशा ह्या दिंड्या ना दिवसभर येणं चालूच असतं देहूमध्ये आणि संध्याकाळी तीन चार वाजेपर्यंत दिंड्या येतच असतात आणि इथून मग पुढे निघतात.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम.
आणि तुम्ही बघता किती दिंड्या आणि सर्व दिंड्या पताका सर्व चालू आहे इकडे. आणि आता मेन पालखी जी आहे ती आपल्या समोर आहे, येते ती हळूहळू, तर ती पण आता आपण बघूया. आणि लाखो पब्लिक झालं आता इथेच ऑलरेडी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात लोक आले यावर्षी.
आणि पूर्ण पोलीस बंदोबस्त वगैरे आहे इकडे ह्या पालखीसाठी. सर्व काळजी घेतलेली आहे आणि खूप फक्त भक्तिमय वातावरण आहे, भजन कीर्तनाचा आवाज आहे, बाकी कुठलाही आवाज नाही आहे इकडे, फक्त तेवढंच ऐकू येतं आपल्याला, टाळ मृदुंग आणि भजन. हे बघा, हे सर्व पताका वगैरे घेऊन लोक चालले आहेत dindi ला. बघा, आणि हा छोटे varkari आणि हे बघा टाळ मृदुंग वाजवत पालखी निघाली आहे. आणि आता हे तुम्हाला मागे जी दिसते ती आहे मेन पालखी. आणि या पालखीत सहभागी होण्यासाठीच या दोनशे त्र्याहत्तर दिंड्या ज्या देहूमध्ये आल्या आहेत ते या पालखीत सहभागी होण्यासाठीच आलेले आहेत. आता मी बोलतोय कारण ही जवळ येईल ना तेव्हा आपला आवाज काय पोहोचणार नाही, तेव्हा आपल्याला ही फक्त पालखीच बघायची आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. हे बघा, हे पाठीमागून येते आपल्या पालखी. चला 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 पालखीला चला लवकर. आले का दर्शन? चला, धन्य झाले सगळे.
पांडुरंग.
तुम्ही पाहता किती गर्दी आहे या पालखीसाठी आणि आपल्याला शक्य तेवढा जवळून मी दाखवण्याचा प्रयत्न तर केलाय. यायचं तर सांगायचं, असं लाजायचं नाही. <laughs> हे बघा, हे सगळे भक्तगण.
बघा किती गर्दी आहे पाठीमागे आणि आम्ही पण या पालखीसोबतच चाललो आहे. तुफान गर्दी आहे आणि उत्साहवर्धक वातावरण आहे सर्व. बघा, ही आपल्या पाठीमागे आहे पालखी. बघा, हे लाखो भाविक आहेत आपल्या पाठीमागे या dindi मध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आणि रस्त्याच्या दुतर्फा ही सर्व लोक उभी आहेत आणि मधनं या दिंड्या चालू आहेत. तर बघता तुम्ही शिस्तवारपणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे लोक उभी होऊन आपल्या dindi चा सोहळा पाहतायत. या दिंड्या पाहतायत तुम्ही, यांची लाईन आहे ना ऑलमोस्ट तीन ते चार किलोमीटर लांबपर्यंत ही लाईन आहे दिंड्यांची. आणि हा आहे तो आपला देहूचा मेन गेट आणि हा आपला पालखीचा रूट आहे पुढे जाण्याचा. आणि फक्त जेवढी पब्लिक आपल्या पाठीमागे होती ना तेवढी त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक या पुढे आहे. मला वाटतं एक दोन किलोमीटरपर्यंत असंच पब्लिक तुम्हाला रस्त्याने दिसणार आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आणि या सर्व दिंड्या आहेत. ही गावी संगमनेरकरनं dindi आलेली आणि सर्वांना dindi ला नंबर दिले. यावर्षी नंबर दिलेत काय? ओके, ही जुनी dindi म्हणून नंबर आहे का याला? बघा, रथामागे राहणारी अठरा नंबरची dindi, असे मागे आपण सात नंबरची पण बघितली होती. आणि ही बघा छोटी रखुमाई, रखुमाई म्हणजे छोटी varkari आपली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
तर इथे आपल्या पालखीचा पहिला स्टॉप असणार आहे, इथे आरती होणार आहे या बाबांच्या इथे पीरवरती आणि त्याच्यानंतर इथून पालखी पुढे निघेल. आणि इथं एक तो मागे दिसतो हा रथ आहे तुकाराम महाराजांच्या पादुका आणि या पादुका याच्या पाठीमागे आहे रथ, या रथामध्ये ठेवल्या जातील आणि इथून मग हा रथ प्रस्थान होईल पुढे पंढरपूरच्या दिशेने. तर आता पाठीमागून येते ती पालखी तुकाराम महाराजांची आणि ती इथे थांबणार आहे आणि इकडे थांबल्यानंतर तिथे इथे आरती होईल त्याची आणि आरती झाल्यानंतर मग पुढे प्रस्थान होईल आजच्या दिवसाचं. आता मुक्काम असेल तो आपला आकुर्डीला पहिला मुक्काम. तर बघा इथे किती varkari आहेत, सगळे जमा झाले रथाच्या बाजूला. आलो एक मिनिट दादा. या रथामधून पादुका पंढरपूरला जाणार, बरोबर ना? तुकाराम महाराजांच्या पादुका. तर तुम्ही आता बघितलं की सांगतात आपल्या या ह्या रथामधून या तुकाराम महाराजांच्या पादुका ज्या आहेत त्या पंढरपूर पर्यंत जाणार आहेत आणि या पायी चालत नेणार आहेत सर्व. या रथ हा पायी चालणाऱ्या लोकांबरोबर dindi बरोबर जाणार आहे. आणि हे सर्व महाराजांच्या ट्रस्टचे आहेत ना तुम्ही लोक, सर्व संस्थांचेच आहेत हे. तर हे आपल्या रथाचे मानकरी आहेत, हे सर्व
सोळंके गंगा मसल्याचे, गंगा मसल्याचे सोळंके मानकरी.
मानकरी आहेत का? ओके चालेल. तर हा बघा आहे पादुकांचा रथ, तुकाराम महाराजांच्या पादुका या रथातूनच जाणार आहेत पंढरीपर्यंत, पंढरपुरापर्यंत. आणि ते लोकांची गर्दी बघा, हा बघा, आणि बैलजोड बघा. आणि हे बैल तुम्ही बघताय सात फूट उंचीचे बैल आहेत, स्पेशल या पालखीसाठी सांभाळलेले बैल आहेत हे. हे जे बैल आहेत ते बैलांची नाव आहेत, एक आहे हिरा, एक आहे राजा. आणि इकडे गर्दी बघा किती आहे ती, तर पुढे पण गर्दी बघा, आणि बघा पब्लिक. हे बघा जिकडे दिसेल तिकडे तुम्हाला वारकरीच दिसतील. पूर्ण रस्ता भरलाय वारकऱ्यांनी.
ही बघा आपल्या पाठीमागे पालखी चालली आहे, निघाली आहे आणि आता अशी ही पालखी अशीच हळूहळू पुढे पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे. आणि आता मला जेवढं शक्य होतं तेवढं मी आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पालखीचं दर्शन, पालखीचा प्रस्थान सोहळा, इवन पालखीचा रथ आणि बऱ्याच गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, varkari दाखवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू असेच आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Pandurang Hari, जय हरी विठ्ठल.